मित्रांनो, समोर तुम्ही बघू शकता आपला सर्वांचा लाडका घोटकरांचा हिंद केसरी सर्जा मैदानामध्ये आज दाखल झालेला आहे बोनिवलीच्या. आणि जस्ट आता सर्जाची गाडीसुद्धा जमलेली आहे. सर्जा आणि समोरून मला वाटतं गाडी आहे पिंटू शेठ पाटील उंबरली यांचा वजीर आणि या अ, सर्जा आणि वजीर याची वर्सेस गाडी होणार आहे. बघूया आता कसं काय लढत असण्यापुढची सर्व काही आपल्याला माहिती पडेल. आणि सर्जासोबत पळणार आहे, बघू शकता तुम्ही यश एंटरप्राइजेस भालगाव यांचा पक्ष आणि सर्जा ही अशी गाडी पळताना तुम्हाला दिसणार आहे.
ती गाडी गेली, ती गाडी काढली चालतंय, ती कोण गेली? त्यांची गाडी गेली.
आपले सर्वांचे लाडके, नमस्कार. अ, काय सांगाल सर्जा आणि मला वाटतं आता सर्जाच्या विरुद्ध उंबरलेकरचा वजीर अशी गाडी जमले का? आणि किती टायमा होईल गाडी?
आता लगेच होईल.
लगेच होईल का? आणि सर्जासोबत कोण पळणार आहे?
त्याच्यासोबत दिसेल तुम्हाला.
म्हणजे ग- पायरा गुपित आहे का? सोबत तर चालू आहे भालकरांचा पक्ष, पण कदाचित वेगळा पण होऊ शकतं. चालेल चालेल. चला मित्रांनो, बिंजोरची एक महत्त्वपूर्ण लढत आपल्या डोळ्यासमोर येत आहे. अ, घोटगावकरांचा हिंदकेसरी सर्जा आणि त्याच्यासोबत मला वाटतं I think भालगावकरांचा पक्ष हा असू शकत आहे, कारण सोबत तर चालला आहे, पण इथं हा खेळ बिंजोरचा आहे, याच्यामध्ये कुठल्या क्षणाला काय होऊ शकतं सांगू शकत नाही. आणि समोरून गाडी पण खूप चांगली गाडी आहे, पिंटू शेठ पाटील उंबरली यांचा वजीर आणि वजीर सोबत मला वाटतं तो डाबरीकरांचा शंभू कदाचित असू शकतोय. तरी संपूर्ण अपडेट तुम्हाला मी देतो थोड्या टायमामध्ये. आणि गाडी आता चालली आहे पलाला, तर नक्कीच अं, त्यासाठी तुम्हाला माहिती देतोय. आणि सर्जा आलेला सकाळीच, पण अं, त्याही सांगितलेलं आज गाडी जमल्यानंतरच दाखवा, त्याच्यामुळे मी आता दाखवतो. चला आता बघूया कसं काय असणार आहे तो गाडीचा पूर्ण सुद्धा अपडेट तुम्हाला देतो.